नमस्कार. अंगणात तुळस आणि शिखरावर कळस हीच आहे आपल्या महाराष्ट्राची ओळख. ज्या अंगणात तुळस आहे तिथे देवी देवतांचा वास आहे. ज्या घरात तुळस आहे ते घर अगदी स्वर्गा समान आहे. तुम्हा सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग तुमचीही तुळशी विवाहाची तयारी झाली असेल ना? हो, माझीही चालूच आहे. पहा, तुळशीची जी कुंडी आहे ना त्याला छान पद्धतीनं फुलाने मी सजवून घेतलेली आहे. जणू अगदी नवरीला बाशिंग बांधाव ना, अगदी तशीच फुलांच्या माळा मी बांधलेल्या आहेत. रांगोळी ही तुळशी वृंदावनाच्या सभोवताली सुंदर अशी काढून घेतलेली आहे, समई लावलेली आहे आणि आपण आता विधिवत तुळशी विवाह जे आहे ना म्हणजे त्याचं पूजन करत आहोत. प्रथम हा जो बाळकृष्ण आहे याला आपण दुधाने अभिषेक घालायचा आहे. याच्यानंतर पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घातल्यानंतर आपण तुळशीजवळच एका वाटीमध्ये हा बाळकृष्ण आपण ठेवत असतो. पहा, आणि याच्यानंतर परत आपण तुळशीला फुलाने पाणी शिंपडायचं आहे आणि नंतर गंध, अक्षदा, फुलं जे असतात ना ते वाहायचं आहे. प्रथम आपण गंध लावून घेतलेला आहे. आता गंध लावल्यानंतर पहा, तुळशीला आणि श्रीकृष्णाला गंध लावलेला आहे आणि हळद कुंकूसुद्धा आपण वाहिलेलं आहे. पहा, आता याच्यानंतर पहा आपण तुळस जे आहे ना हिला आपण बांगड्या ज्या आहेत ना, 16 शृंगार असं बोललं जातं. तर ज्या पद्धतीनं नवरीला नटवलं जातं, नवरीसाठी शृंगार हवाच असतो ना लग्न म्हटल्यानंतर, मग अगदी तशाच पद्धतीनं तुळशीलासुद्धा आपण बांगड्या घातलेल्या आहेत, वस्त्रही ठेवलेलं आहे. पहा, फुलं जी आहेत ना, फुलं आहेत, चिंच आहे, आवळा आहे, या आपण तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवत असतो आणि आपण तुळशीला दागिनासुद्धा घालत असतो. तर हा दागिनासुद्धा मी इथं तुळशीला हा घातलेला आहे. पहा, याच्यानंतर जे काही आपल्याकडे फुलं असतील ना त्या फुलांनीसुद्धा आपण छान असं हे तुळशी वृंदावन सजवायचं असतं आणि देवालासुद्धा आपण फुल अर्पण केलेलं आहे. याच्यानंतर कापसाचं जे वस्त्र असतं ना ते श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे आणि याचबरोबर तुळस जी आहे ना हिलासुद्धा कापसाचं वस्त्र जे आहे ना आपण अर्पण करत आहोत. तर पहा, अशा पद्धतीनं आपली ही विधिवत सगळी तुळशीची पूजा चालू आहे. तर आपण तुळशीला अक्षदा वाहत आहोत. पहा, तुळस आणि श्रीकृष्ण यांना अक्षदा वाहिलेल्या आहेत. नंतर आपण हा नैवेद्य अर्पण केलेला आहे. याच्यानंतर आपला दिवाळीचा जो फराळ असतो ना त्याचाही आपण नैवेद्य अर्पण करत आहोत. तर अशी आपली विधिवत पूजा पूर्ण झालेली आहे. याच्यानंतर आपण पहा, अगरबत्ती आहे यांनीही ओवाळलेलं आहे. तर अशी आपली विधिवत पूजा पूर्ण झालेली आहे. आता आपण magalashtak आणि आरती म्हणणार आहोत. मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळकी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुंजण तीन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझ विन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, पारी पडलो आता संकट मे वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवतनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी करी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वीलाशा, नरहर तल्लीन झाला पज पंकल देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवतनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहेन रूप तुझ, प्रेमे आलिंगन अलिंग पूजन भावे वाईन म्हणे नाम. मंगलमूर्ती. आवाज वाढवा.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो विनायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राजण संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं. मोक्षे विघ्न परस्पराहुनितसी कितींग ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू. आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे घडून सदनी. मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
आजचा <clears throat> हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य सांगा. मी माझ्या परीने tulshi vivah जो आहे तो लावलेला आहे आणि विधिवत पूजाही केलेली आहे. पहा, तुमची पद्धत कशी आहे हे कमेंटमध्ये अवश्य आणि अवश्य सांगा. धन्यवाद.